हॅलो, गुड इव्हनिंग मित्रांनो. शेअर मार्केटच्या बाराखडीमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण रविवार दिनांक 7 जुलै रोजी एक लेवल दिलेली होती की बँक निफ्टी 52,750 ह्याच्या वर जर सस्टेन राहिली तर आपल्याला 53,000चं टार्गेट मिळेल. पण जर बघितलं तर सोमवारी बँक निफ्टी 53,650 पासूनच रिव्हर्स झाली आणि आपण लेवल दिली होती की बँक निफ्टीसाठी 52,000 हा महत्वाचा सपोर्ट राहील. तर मागचे 2 दिवस मार्केट साईडवेज राहिलं. काल बँक निफ्टीची एक्सपायरी होती, बँक निफ्टी साईडवेजमध्ये राहिली. पण आज जर बघितलं तर बँकिंग सेक्टरच्या निगेटिव्ह न्यूजमुळे आज बँक निफ्टीने 52,000चा सपोर्ट तोडला आणि 52,000चा जो महत्वाचा सपोर्ट होता तो सपोर्ट तोडून 51,720च्या 40च्या आसपास लो बनवला. दुपारी आपण आपल्या शेअर मार्केटची बाराखडी या टेलिग्राम चॅनलवर एक लेवल दिली होती की आपल्या एस्टिमॅटिक गोल्डन रूलनुसार जर बँक निफ्टी 52,000च्या वर सस्टेन झाली तर बँक निफ्टीला 52,300चा टार्गेट आहे. त्याप्रमाणे जर बघितलं तर बँक निफ्टी 52,000च्या वर सस्टेन्स होऊन बँक निफ्टीने 52,346 पर्यंत येण्याचा प्रयत्न केला. आता आपण बघतो उद्या शुक्रवार, आठवड्याचा शेवटचा दिवस. उद्या बँक निफ्टीसाठी महत्वाची लेवल असणार आहे 52,350. ह्याच्यावर जर बँक निफ्टी सस्टेन्स राहिली तर आपल्याला टार्गेट चांगला मिळेल. कारण जर बघितलं जेवढी सेलिंग झाली तेवढ्या पटीमध्ये बँक निफ्टीमध्ये बाईंग सुद्धा झालेली आहे. म्हणजे आजची जर कॅन्डल आपण बघितलं तर साधारण आज बँक निफ्टीने 52,380 ते 51,757 एवढी रॅली दिलेली आहे, दोन्ही बाजूला मुवमेंट दिलेली आहे. साधारण 600-600 पॉईंटची दोन्ही बाजूला मुवमेंट दिली. तर उद्या बँक निफ्टीसाठी महत्वाची लेवल असणार आहे 52,350. ह्याच्यावर जर बँक निफ्टी सस्टेन झाली तर आपल्याला 52,594, 52,804 आणि 53,000ची लेवल मिळेल. पण ह्या लेवल मिळताना आपल्याला लगेच मिळणार नाही, स्टेप बाय स्टेप. म्हणजे बँक निफ्टी इथे काय करू शकते तर बँक निफ्टी इथे थोड्या प्रमाणात परत एकदा रिटेस्ट करू शकते 52,000 आणि ह्या सपोर्टवरून वर येऊ शकते. आणि बँक निफ्टीसाठी आता अतिशय जो महत्त्वाचा सपोर्ट आहे तो बँक निफ्टीसाठी सपोर्ट असणार आहे 51,000. बघा, हा बँक निफ्टीसाठी सपोर्ट असणार आहे 51,745 आणि त्याच्या आधी बँक निफ्टीला एक सपोर्ट असणार आहे, तो असणार आहे आपला 52,000.
म्हणजे मार्केट जे आपण सांगत होतो की आपण रविवारच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, मार्केटला जर वर यायचं तर मार्केटला थोडं खाली येणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे मार्केट थोडं खाली आलेलं आहे. 22 जुलैला आपला बजेट आहे, त्या बजेटपर्यंत आपल्याला एक चांगली मुवमेंट मिळू शकते आणि बँक निफ्टी जी खाली आलेली आहे ती आपल्याला 52,600, 52,800, 53,000, 53,500 या लेवलपर्यंत पण घेऊन जाऊ शकते. पण या म्हणजे इथून पुढे बँक निफ्टी साधारण 1000 पॉईंटची रॅली द्यायला तयार आहे, पण ती देताना मार्केट थोडं खाली येणार आणि मग बाउन्स होणार. त्यामुळे बजेटपर्यंत लक्षात ठेवा, आपल्याला 53,000चा टार्गेट आहे बँक निफ्टीमध्ये. तर बघूया आपण बँक निफ्टीमध्ये आपल्याला 53,000चा टार्गेट कधीपर्यंत मिळतोय. 22 जुलै, 23 जुलै बजेट आहे, तोपर्यंत आपण वाट बघत राहू. ह्या लेवल तुम्हाला दिलेल्या आहेत, त्या स्टडीसाठी लेवल दिलेले आहेत, कोणताही खरेदी विक्रीचा सल्ला नाही. तर असंच आपल्या शेअर मार्केटची बाराखडी टेलिग्राम चॅनल, यूट्यूब चॅनल ह्याच्यावरती सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद. जय महाराष्ट्र.